स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट कधीची हे चेक करून घ्या, कारण खूप सारे विद्यार्थी म्हणतील सर अपडेट कधीची आहे. तर बघा मित्रांनो, कालच या ठिकाणी आली महत्त्वाची मोठी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला ठिकाणी माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण एक नवीन व्हॉट्सअप चॅनल बनवलं आहे. जर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झाले नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. तर आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर बघा अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, ZPच्या अभियंत्यानेच मित्रांनो पुतण्याला पुरवल्या कॉप्या, ही सर्वात महत्त्वाची मोठी धक्कादायक अपडेट आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो की ZPचे जे काही अभियंता आहे तर त्यांनीच मित्रांनो पुतण्याला म्हणजेच मित्रांनो त्याच्या पुतण्याला ठिकाणी कॉप्या पुरवलेल्या आहेत. हा मोठा ठिकाणी धक्कादायक प्रकार मित्रांनो ZP परीक्षेमध्ये झालेला आहे. बघा आयॉन डिजिटल परीक्षा केंद्रामध्ये मित्रांनो घोटाळ्यांचे सत्र सुरू आहे. सलग सहावा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी, जिल्हा परिषदेच्या फार्मसी ऑफिसर परीक्षेत अभिषेक एकनाथ गायके, 24 वर्ष त्याचं वय आहे, राहणार तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हा गुरुवारी कॉपी करताना रंगेहात पकडला गेलेला आहे. जिल्हा परिषदेत मित्रांनो शाखा अभियंता असलेला त्याचा सख्खा काका चंद्रकांत पुंडलिक गायके वय 55 त्याला उत्तराच्या चिठ्ठ्या पुरवत होता. गुरुवारी सायंकाळी चिकलठाणा MIDCतील आयॉन डिजिटल परीक्षा केंद्रावर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षामध्ये याच केंद्रावर कॉपी घोटाळ्यांची ही सहावी घटना असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. जिल्हा परिषदतर्फे शहरामध्ये 7 केंद्रावर 2 टप्प्यात फार्मसी ऑफिसर पदाची परीक्षा आयोजित करण्यात आली होती. त्यापैकी आयॉन डिजिटल तुम्ही जर बघितलं, आयॉन डिजिटल सेंटरवर एक केंद्र होते. सायंकाळी 4:30 ते 6:30च्या परीक्षेदरम्यान ऑनलाईन परीक्षा सुरू असताना अभिषेकजवळ मित्रांनो प्रश्नांच्या उत्तरांची चिठ्ठी या ठिकाणी सापडली. सदर चिठ्ठी जिल्हा परिषदकडूनच मित्रांनो देखरेखीसाठी नियुक्त चंद्रकांत गायकेने पुरवल्याचं ठिकाणी सांगितलेलं आहे. TCS हबचे ऑपरेशन मॅनेजर वैभव पवार, गणेश ओटे यांनी CCTV कॅमेरे तपासले. त्यामध्ये चंद्रकांत 5 ते 6मध्ये म्हणजेच मित्रांनो 5 ते 6 दरम्यान जवळजवळ 4 ते 5 वेळा जाऊन चिठ्ठी देताना आढळून आला आहे. म्हणजेच मित्रांनो 4-5 वेळा ठिकाणी चिठ्ठ्या पुरवलेल्या आहेत.
पुढे बघा मित्रांनो, आणखीन काय सांगितलेलं आहे, सापडली चिठ्ठी. आता बघा, केंद्राच्या निरीक्षकांना पाहणी 3 प्रश्न व त्यांची उत्तरे लिहिलेली चिठ्ठी आढळली. जिल्हा परिषदेच्या सदस्यांचे कमाल वय 75, chief of navy person Swaminathan व अजिंठा लेणी वाघूर नदी असा मजकूर लिहिला होता. अभिषेक फार्मसीचा पदवीधर असून सक्का काका असलेला चंद्रकांत जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात सक्का अभियंता आहे आणि वैभव पवार यांच्याकडून ह्या प्रकरणी तक्रार प्राप्त होताच निरीक्षक गौतम पातारे यांनी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. तर मित्रांनो, असा धक्कादायक ठिकाणी प्रकार ZP भरतीबाबत घडलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, असा प्रकार घडायला नको या हेतूने विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पावले उचलली पाहिजे. सरकारने या ठिकाणी मित्रांनो काहीतरी या ठिकाणी जी काही मित्रांनो ॲक्शन ती घेतली पाहिजे, जेणेकरून मित्रांनो यापुढे असा प्रकार ठिकाणी घडायला नको कोणत्याही परीक्षेमध्ये. कारण प्रामाणिक विद्यार्थी अभ्यास करत आहे आणि जे विद्यार्थी अभ्यास करत नाही आणि त्या ठिकाणी चांगल्या गुणांनी पास होतात, तर त्यामुळे असा प्रकार घडायला नको या हेतूने मित्रांनो असा प्रकार ठिकाणी व्हायला नको म्हणून काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे. तुमचं काय मत आहे विद्यार्थी मित्रांनो यावर? तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.